मी भारताची सार्वभौमता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व संसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे, निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ मांडली असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते बेरीज करून एरवी करणार नाही किंवा त्यांच्याकडे शोषण करणार नाही.
नोंगथोंबम बिरेन सिंह जी, माननीय मुख्यमंत्री।
एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. असा त्यांचा प्रवास राहिलेला होता. मंत्री असणार आहेत आणि शपथ घेण्याआधी त्यांनी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचं स्मरण केलं आणि पंतप्रधान मोदी आणि अमित शहा.
देवेंद्रजी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्रजी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना एक आनंद, एक उत्साह निर्माण झालेला आहे. आपण पाहिले असेल, दोन हजार एकोणीसला देखील देवेंद्रजीने मेहनत करून या राज्यामध्ये सरकार आणलं होतं, परंतु काही लोकांनी सत्तेत युतीमध्ये राहून सुद्धा नंतर काही त्यांची भूमिका बदलली आणि भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षात राहावं लागलं. त्यानंतर त्यानंतरची ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये हा विजय नसून महाविजय आहे आणि हा नेता नसून हा आमचा महानेता म्हणावा लागेल. या आपल्याला या निमित्ताने एवढं सांगतो.
आगामी काळात आप
खेडोपाड्यात पोचावी, वाडी वस्त्यांमध्ये पोचावी, आदिवासी भागामध्ये पोचावी, याकरता मी आणि माझे सर्वच सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी प्रयत्न करीत आहेत आणि ह्यापुढे अधिक काम करून भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघामध्ये सर्व निवडणुकांमध्ये यश मिळेल या दृष्टीने आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये इतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला पदावर बसलेले दिसतील आणि पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आमचा असल्याकारणाने, मंत्रिमंडळ आमचा असल्याकारणाने येणाऱ्या काळामध्ये ह्या मतदारसंघाचा विकास होईल आणि त्या दृष्टीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतो.